श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे तेवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध चतुर्दशी, रविवार, दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग एकवीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना विविध अडचणींविषयी पुढे म्हणतात. अशाच अडचणींपैकी एक वाडीला मी सेवेला जात असतानाची गोष्ट घडली. पूर्वी एकदा वाडीला कन्यागत चालू होते. मी श्री गुरूंचे दर्शन व कन्यागत असल्याने कृष्णेमध्ये स्नान करून घेण्याच्या दृष्टीने निघण्याची तयारी केली. परंतु निघण्याच्याच दिवशी श्री गुरुदेवांनी मला वाडीला कृष्णा नदीला पाणी नसल्याचे सांगितले. मी तर तिकडे जाण्याच्या तयारीत होतो. सर्व सामानही तयार ठेवले होते. मला फार वाईट वाटले, पण मनाची तयारी तिकडे जाण्याची केल्याने मी अखेरीस भगवंताने सांगितले असले तरी हट्टाने जिद्दीने वाडीला जाण्यासाठी बाहेर पडलो. तो वार बुधवार होता व महिना एप्रिल होता. त्यामुळे माझे देवाशी नाही म्हटले तरी भांडणच झाले. वाडीला नगरहून निघालो, परंतु वाटेत खूप अडचणी आल्या. संध्याकाळी मी नगरहून निघालो व दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कसा बसा तिथे पोचलो. वाटेत पुण्यात मुक्काम करावा लागला. प्रवासात जीप केली होती, ती सुद्धा सारखी बिघडत होती. जीपचा ड्रायव्हर हा मुसलमान होता. सकाळी सात वाजता जे पुण्याहून निघालो ते रात्री नऊ वाजता तिथे पोचलो. नदीला बिलकुल पाणी नव्हते. कृष्णा नदी एकदम पूर्ण कोरडी होती. कृष्णागत असताना नदीचे पात्र कोरडे असणे हे मोठे आश्चर्यच होते. असे कधीही नसते. अखेरीस सकाळी बोरिंगच्या पाण्याने स्नान करावे लागले. देवाची तिथे क्षमा मागितली व परत नगरला आलो. येताना मात्र वाटेत तीच जीप बिलकुल बिघडली नाही. तेव्हा तीन जण भक्त माझ्या बरोबर होते. असेच एकदा पुन्हा वाडीला मला दर्शनाला जायचे होते. त्या काळी वाडीला जाऊन येऊन जवळजवळ अठरा ते वीस रुपये खर्च येत असे. मला एखादा भक्त त्या काळी वाडीला जाण्यासाठी पैसे पाठवत असे, म्हणून एका भक्ताला वीस रुपये वाडीच्या प्रवासासाठी पाठवायला सांगितले. पण त्या भक्ताने एकदम पंचवीस रुपये मला प्रवासासाठी पाठवले. मी नंतर वाडीला दर्शनाला जाऊन परत आलो.
पाहतो तर पंचवीस रुपयेमधील फक्त चार ते आठ आणे शिल्लक राहिलेले होते. मलाही खूप आश्चर्य वाटले. काही दिवसांनी तो भक्त नगरला दर्शनाला आल्यावर मी त्याला तू वीस रुपये मागितले असताना पंचवीस रुपये का पाठवलेस म्हणून विचारले. तेव्हा त्याने मला सांगितले की देव माझ्या त्या रात्री स्वप्नात आले व त्यांनीच मला वीस रुपये न पाठवता पंचवीस रुपये पाठवण्यास सांगितले. भगवंतानेच त्यावेळी अब्रू राखली. भक्ताने जर वीस रुपये फक्त पाठवले असते तर प्रवासात पैसे नक्कीच कमी पडले असते. पूर्वीच्या प्रवासात अशा नाना अडचणी येत असत व खूप त्रासही होत असे. अखेरीस भगवंताच्या कानावर ही त्रासाची गोष्ट एक दिवस घातली. त्याला सांगून टाकले, बाबा रे, तुझे पाय धरताना मला इतरांचे पाय धरावे लागतात. हे माझे शब्द भगवंताने ऐकून घेतले व त्यांचाच पुढे उपयोग झाला. काही दिवसांनी भक्तांच्या मोटारी मला या प्रवासासाठी मिळू लागल्या. त्यानंतर भक्तांनीच माझ्यासाठी स्वतंत्र मोटार आणून दिली. आता खूपच प्रवासाची परिस्थिती बदलली आहे. आणखी नवीन मोटार मला आत्ता नुकतीच काही भक्तांनी वापरण्यासाठी आणून दिली आहे. एवढ्या मोटारी असूनही माझ्या नावावर एकही मोटार नाही. हे सर्व त्याचेच काम आहे. आमचे ऐश्वर हे कधीही भोगण्यासाठी नसते, तर फक्त ते दिसायलाच असते, परंतु आमचे संपूर्ण जीवन हे अतिशय कष्टमय असते. असे ऐश्वर हे आम्हाला आमच्या तपश्चर्येमुळेच मिळत असते. हे भाग्य सर्व अशा व्यक्तींना मिळतेच असे नाही. हल्ली गावागावातून खूप महाराज दरवर्षी निर्माण होत असतात व पुढे कुठे जातात काही कळत नाही. ईश्वरावर अढळ श्रद्धा ठेवल्यानेच असे सुख सर्वसामान्य माणसालाही प्राप्त होऊ शकते. त्याचे सर्व प्रश्न आपोआप सुटू लागतात. ईश्वरी कार्य करणाऱ्याच्या मार्गात अनेक विघ्ने येतच असतात. अनादी काळापासून हे चालत आले आहे. या मार्गात अडचणी आणणाऱ्या व्यक्तींना दैत्यच म्हणावे लागेल. अतिशय पूर्वी देव व दैत्य हे समोरासमोर उभे राहून लढत असत, तर पुढील काळात ते लढायचे बंद झाले व एकाच ठिकाणी राहू लागले. हळूहळू ते एकमेकांच्यात पुढे मिसळून गेले. या अतिसंबंधांमुळे दैत्य आता मनुष्याच्या पोटीत जन्माला येऊ लागले आहेत. हा ह्या कलियुगाचाच परिणाम आहे. दैत्य आता पोटी येऊ लागल्याने हल्ली मातापित्यांना अशा मुलाच्या जन्मानंतर त्रास सुरू होतो. ही अशी दैत्य प्रवृत्तीची संतती आपल्याही पोटी येऊ नये म्हणून सर्व माणसांनी प्रयत्नात असावे. अर्थात हे सर्व न घडण्यासाठी सर्वांनी ईश्वरी सेवेची कास धरणे खूप गरजेचे आहे.
ईश्वरी सेवा करण्यासाठी गुरु हेच माध्यम असते, तेव्हा गुरुसेवा ही प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. सध्याच्या काळात सगळीकडे गुरुसेवेपेक्षा गुरूंची टिंगल करून त्यांना कसा जास्त त्रास देता येईल, त्यांची कशी जास्त टिंगल करता येईल हेच पाहिले जात असते. हे सर्व चूक आहे. देवसुद्धा आत्ताच्या या परिस्थितीत जवळजवळ जन्म घेईल असे वाटत नाही. तेव्हा प्रत्येकाने स्वतःच भगवंताच्या सेवेची कास धरणे आवश्यक आहे. तुम्हा भक्तांना अनायासा ह्या चरणांचा सहवास लाभल्याने तुमचे त्यापासून संरक्षण होईलच, परंतु नवीन भक्तांनी तशी काळजी घ्यावीच. तुम्ही जी ईश्वराची सेवा कराल ती बाहेर इतरत्र सर्वांना सांगण्याची गरज नाही. तसे केल्याने केलेल्या कर्माचा नाश होतो व ते नेस्तनाबूत होत असते. समविचारी व्यक्तींशी एक वेळ बोलताना चर्चा केली तर एक वेळ चालेल, परंतु शक्यतो अशी चर्चाही करणे तुम्ही टाळाच. हीच परिस्थिती पूर्वीच्या संतांपासून आत्तापर्यंत चालत आलेली आहे. काही वेळी त्या काळात धर्माचा अतिरेकही झाला होता. तसे होणेही वाईटच असते, परंतु धर्माला धर्माचरणाला जास्त विरोध झाला तर ती शक्तीही तिचे अस्तित्व व महत्त्व जाणून देत असतेच. श्री ज्ञानेश्वर व तुकाराम यांच्या काळात समाजाने त्यांना खूप त्रास दिल्यावर ती शक्ती प्रगट होऊन तिने त्या दोघांचे महत्त्व समाजाला समजावून दिले व स्वतःचेही अस्तित्वाची अधिकाराची जाण समाजाला करून दिली. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.